नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अफलातून पुस्तकाबद्दल, स्वप्नपूर्ती हस्तलिखित नोट्स, संपूर्ण सामान्य ज्ञान जी के पंधरा हजार प्लस. ही नोट्स खास एन डी एस स्वामी सरांनी तयार केलेल्या आहेत आणि त्यात म्हणजे विद्यार्थ्यांसाठी एकदम वरदानच म्हणावं लागेल. R R B, S S C, M P S C, police भरती, बी एम सी, तलाठी, कोणत्याही परीक्षा असो, या नोट म्हणजे एकदम रामबाण उपाय. यात थोडक्यात बघूया या पुस्तकात नक्की काय आहे. हे पुस्तक म्हणजे एकाच ठिकाणी संपूर्ण जी केचं विश्व, एकूण पंधरा हजार प्लस प्रश्न आणि उत्तर अगदी हाताने लिहिलेल्या नोट्सच्या स्वरूपात आहे. म्हणजे वाचताना आपल्याला वाटतं की आपला वर्गात बसलोय आणि सर आपल्याला समजावून सांगतायत. पुस्तकात विषयानुसार विभागणी केलेली आहे. इतिहास, भूगोल, भारतीय राज्यघटना, विज्ञान, चालू घडामोडी, अर्थशास्त्र, संगणक आणि बरंच काही. एक एक विभाग इतका नेटक्या पद्धतीने मांडलेला आहे की अभ्यास करणं सोपं आणि लक्षात राहिलं असं वाटतं. या नोट सर्वात मोठ्या मोठं वैशिष्ट्य म्हणजे हस्तलिखित असणं. स्वामी सरांनी स्वतःच्या हाताने लिहिलेलं प्रत्येक पान म्हणजे मन लावून केलेला अभ्यास. अक्षर सुंदर, सादरीकरण आकर्षक आणि मांडणी अगदी स्पष्ट. अभ्यास करताना ताण न येता मजा वाटते. त्यातच प्रश्नोत्तरांचा क्रम असा आहे की एकदा वाचलं की दुसऱ्यांदा रिव्हिजन करताना मेंदू आपोआप आठव आठवण काढतो. ज्यांना जी के लक्षात राहत नाही अशी तक्रार असते ना, त्यांनी हे नोट अगदी जरूर बघावं. आता परीक्षेच्या तयारीसाठी या नोट कशा उपयोगी आहेत हे बघ. पहिलं म्हणजे यातले प्रश्न हे सर्व एक्झाम ओरिएंटेड आहेत, म्हणजे फक्त माहिती नाही तर प्रत्यक्ष परीक्षेत विचारले जाणारे प्रश्न. दुसरं म्हणजे R R B, S S C, police भरती, तलाठी, एम पी एस सी सगळ्या परीक्षांसाठी एकाच पुस्तकात बेसिक ते ऍडव्हान्स जी के दिलंय. तिसरं म्हणजे वेळ वाचतो. वेगवेगळ्या पुस्तकातून शोधण्यापेक्षा या नोट्स एकदाच वाचल्या तर, तर तयारी परिपूर्ण होते. ज्यांनी या नोट्स वाचल्या आहेत हे विद्यार्थी सांगतात की जी केचं भूत आता डोक्यातून निघून गेलंय. एका विद्यार्थ्याने तर म्हटलंय, सरांच्या नोट्समुळे मी पहिल्याच प्रयत्नात पोलीस भरती पास झालो. म्हणजे या नोट फक्त माहिती देत नाही तर आत्मविश्वास वाढवतात. तर मंडळी, जर तुम्हाला स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर Anubhav Study स्वप्नपूर्ती नोट्स हे पुस्तक नक्की घ्या. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. हे फक्त नोट्स नाहीत तर तुमच्या यशाचं मार्गदर्शन आहे. शिकत राहा, जिंकत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा तुमचं मत आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि स्वप्नपूर्ती करत राहा. जय हिंद, जय.